नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, नुकताच बिग बॉसचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अरबाज पटेलने घरातील प्रॉपर्टीचे मोठे नुकसान केले आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी आणि अभिजित सावंतची जोडी पाहून अरबाज पटेलला प्रचंड जलन होत आहे आणि अशातच निक्कीने जाणून बुजून अरबाजची काहीतरी कळ काढल्याचं आता समोर आलं आहे. ज्यानंतर रागात येऊन अरबाज हा निक्कीच्या अंगावर धावून जातो, तेव्हा निक्की अरबाजपासून स्वतःला वाचवते. मात्र त्यानंतर अरबाजला प्रचंड राग येतो आणि तो घरातील काही वस्तू जोरजोरात आपटून मोठ्या प्रमाणात बिग बॉसच्या प्रॉपर्टीचे नुकसान करतो. ज्यानंतर बिग बॉसने अरबाजसाठी आता एक मोठे पाऊल उचलले आहे. बिग बॉसने अरबाजला कन्व्हेशन रूममध्ये बोलावून त्याला चांगलेच ओरडले आहेत. याशिवाय त्याला वॉर्निंग दिली आहे की तू तुझी लिमिट क्रॉस करू नको, नाहीतर तुझ्यासाठी या घराचे दरवाजे उघडे केले जातील, शिवाय तुला या घरातून काढून टाकले जाईल. त्यामुळे बिग बॉसच्या प्रॉपर्टीचे नुकसान केल्याने अरबाज पटेलला आता चांगलंच महागात पडलं आहे.